चैत्र नवरात्रीच्या आधी घरात आणा ही एक गुप्त वस्तू, पैसा वेगाने येईल. नमस्कार मित्रांनो मित्रांनो काहीही झाले तरी यावेळी चैत्र नवरात्री येण्याआधी ही एक गुप्त वस्तू आपल्या घरात नक्की आणा. पाहता पाहता तुमचे नशीब बदलेल. इतकी संपत्ती आणि धनसंपदा येईल की सांभाळता येणार नाही. पुढील सात पिढ्या सुद्धा निवांत बसून खातील. जर तुम्ही चैत्र नवरात्री येण्याआधी ही वस्तू घरात आणलीत तर त्याच दिवशी तुमच्या आयुष्यात चमत्कार घडायला सुरुवात होईल. विश्वास बसत नसेल तर यावेळी चैत्र नवरात्रीला प्रत्यक्ष करून बघा. होय भक्तांनो, चैत्र नवरात्रीच्या आधी घरात ही गुप्त वस्तू आणा, माता जगदंबा धावत येतील. आम्ही सुद्धा ही वस्तू नक्की आणतो, म्हणून तुम्ही देखील चूक करू नका. तिच्याशिवाय माता येतात असे मानले जात नाही. म्हणूनच प्रिय भक्तांनो, हा व्हिडिओ पूर्ण बघा, अर्धवट सोडू नका. म्हणून व्हिडिओ पूर्ण बघा आणि लाईक करायला विसरू नका. आणि हो, कमेंट बॉक्समध्ये जय लक्ष्मी माता लिहायला विसरू नका. होळीचा पवित्र सण संपल्यानंतर आता चैत्र नवरात्रीची तयारी जोरात सुरू आहे आणि चैत्र नवरात्री यायला काहीच दिवस उरले आहे. अनेक मोठे पंडित, ज्योतिषी आणि एस्ट्रोलॉजर्स या दिवसाची आतुरतेने वाट पाहत आहे. म्हणूनच तुम्ही सुद्धा चैत्र नवरात्रीच्या आधी चुपचाप तुमच्या घरात ही गुप्त वस्तू नक्की आणा आणि आम्ही सांगितल्याप्रमाणे योग्य उपाय करा. त्यामुळे जन्मोजन्मीची गरिबी नाहीशी होईल. कारण पूज्य गुरुजींनी त्यांच्या कालच्या प्रवचनात सांगितले की जर तुम्ही संपूर्ण वर्षभर पूजा, टोटके आणि उपाय करत कलात आणि जर काहीच परिणाम झाला नाही तर गुरुजींनी चैत्र नवरात्रीसाठी एक अतिशय प्रभावी आणि रामबाण उपाय सांगितला आहे, जो तुमचे नशीब बदलून टाकेल. म्हणूनच तुम्ही दहा ते पंधरा मिनिटे वेळ काढून हा व्हिडिओ पूर्ण पहा. पूज्य गुरुजी म्हणाले की वास्तुशास्त्रात काही शुभ वस्तूंबद्दल सांगितले आहे, ज्या चैत्र नवरात्रीपूर्वी घरात आणल्याने आयुष्यातील गरिबी दूर होते. जो कोणी हा व्हिडिओ पाहत आहे त्याने समजावे की तुम्हाला हा व्हिडिओ तुमच्या नशिबाने प्राप्त झाला आहे. आणि जर तुम्ही कोणालाही न सांगता ही चमत्कारी वस्तू घरात आणली तर तुमचे नशीब त्या दिवसापासून उजळून निघेल आणि तुम्ही जगातील सर्वात श्रीमंत व्यक्ती बनाल. हे काही साधारण वस्तू नाही.
लाखो रुपये खर्च करूनही अशी महत्त्वाची माहिती कोणीही तुम्हाला देणार नाही, कारण आजच्या या व्हिडिओमध्ये आम्ही ज्या वस्तूविषयी सांगणार आहोत ती माहिती कोणीही सहजासहजी देणार नाही. आणि अनेक लोक चैत्र नवरात्रीच्या आधी ही एक वस्तू आणून त्यांचे नशीब उजळवून बसले आहेत. प्रिय भक्तांनो, आता तुमची वेळ आली आहे, म्हणूनच तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा, अर्धवट सोडू नका. अनेक लोक अर्धवट पाहतात आणि मग असे लोक जीवनात कधीच यशस्वी होत नाहीत. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण पहा. भक्तांनो, पूज्य गुरुजी म्हणतात की जर तुम्ही दोन हजार पंचवीसच्या चैत्र नवरात्रीमध्ये तुमच्या गरिबीला दूर करण्याचे स्वप्न पाहत असाल तर आता तुमचे हे स्वप्न लवकरच पूर्ण होणार आहे. कारण यावेळीची चैत्र नवरात्री तब्बल एकशे पंचावन्न वर्षांनंतर शुभ संयोगासह आली आहे. त्यामुळे चैत्र नवरात्री येण्याआधी जर तुम्ही ही एक गुप्त वस्तू आणली आणि आमच्या सांगण्यानुसार तिचा योग्य प्रकारे उपयोग केला तर प्रिय भक्तांनो, त्याच क्षणापासून तुमची गरिबी दूर होईल. प्रिय भक्तांनो, पूज्य गुरुजी म्हणतात की जर तुम्ही चैत्र नवरात्रीच्या आधी कोणत्याही दिवशी ही गुप्त वस्तू तुमच्या घरी आणली तर जगातली कोणतीही ताकद तुम्हाला श्रीमंत होण्यापासून रोखू शकत नाही. चैत्र नवरात्री येण्यासाठी काहीच विशेष दिवस उरले आहे, त्यामुळे हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्ही विलंब करू नका आणि नवरात्रीपूर्वीच ही गुप्त वस्तू घरी आणा. याबद्दल आम्ही पुढे सविस्तर चर्चा करणार आहोत. भक्तांनो, या गुप्त वस्तूबद्दल माहिती सांगण्याआधी तुम्हाला चैत्र नवरात्रीबद्दल थोडीशी माहिती देऊ इच्छितो. यावेळी चैत्र नवरात्रीचा शुभ मुहूर्त आणि पूजा पद्धती कोणती असेल, चैत्र नवरात्री कधी सुरू होईल आणि कधी समाप्त होईल, घट स्थापना आणि कलश स्थापना योग्य वेळेत कधी करावी, कन्या पूजन कोणत्या दिवशी करावे, रामनवमी कोणत्या दिवशी साजरी केली जाईल, ही संपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी आमच्यासोबत शेवटपर्यंत राहा आणि कमेंट बॉक्समध्ये जय माता लक्ष्मी लिहायला विसरू नका. चला आता आम्ही तुमचा अधिक वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करतो. दोन हजार पंचवीस मध्ये चैत्र नवरात्री कधी आहे? पूजेचा शुभ मुहूर्त कोणता आहे? आनंदाची बातमी आहे, कारण यंदा माता दुर्गा चैत्र नवरात्रीत हत्तीवर आरूढ होऊन येत आहे.
तुमच्या घरात समृद्धी आणि आनंद येणार आहे. प्रिय भक्तांनो, असे मानले जाते की जर माता दुर्गा घोड्यावर नव्हे तर हत्तीवर आरूढ होऊन येत असतील तर ते अत्यंत शुभ आणि कल्याणकारक असते. असे सांगितले जाते की यामुळे जीवन समृद्ध आणि सुखमय होते. भक्तांना पूजेचा भरपूर लाभ मिळतो आणि मनाला समाधान मिळते. माता वैष्णवी देवी आपल्या भक्तांवर अपरंपार कृपा करते. यावेळीची नवरात्री तब्बल आठ दिवसांची असेल. ना एक दिवस कमी ना एक दिवस जास्त. या आठ दिवसांत माताची विशेष पूजा केली जाईल. विशेषतः माता दुर्गाची भक्ती खूप महत्त्वाची असेल. चैत्र नवरात्रीचे पहिले व्रत तीन शून्य मार्च रविवार, अंतिम व्रत सहा एप्रिल रविवार, कन्या पूजन आणि नवरात्रीचा समारोप. घटस्थापनेचा शुभ मुहूर्त तीस मार्च रोजी सकाळी सहा वाजून एक मिनिटे ते दहा वाजून दोन मिनिटे पर्यंत. कलश स्थापनासाठी अभिजित मुहूर्त दुपारी बारा वाजून एक मिनिटे ते बारा वाजून पन्नास मिनिटे पर्यंत. याच वेळी तुम्ही तुमची पूजा आणि घट स्थापना करू शकता. यावेळी नवरात्रीच्या आठ दिवसांत एकतीस मार्च रोजी दोन व्रत एकत्र येत आहेत. म्हणजेच माता ब्रह्मचारिणी आणि माता चंद्रघंटा यांची पूजा एकाच दिवशी केली जाईल. म्हणूनच ही नवरात्री आठ दिवसांची असेल. भक्तांनो, पूज्य गुरुजी म्हणतात की नवरात्रीमध्ये घरात काही विशेष वस्तू आणल्याने माता दुर्गा अत्यंत प्रसन्न होतात आणि आपल्या भक्तांच्या सर्व मनोकामना पूर्ण करते. असे मानले जाते की जर तुम्ही नवरात्रीमध्ये या विशेष वस्तूंचे आगमन घरात केले तर माता जगदंबा स्वतः तुमच्या घराची रक्षा करते आणि गरिबी नाहीशी होते. जे गरीब आहेत तेही या चैत्र नवरात्रीमध्ये समृद्धी मिळवू शकतात. म्हणूनच या चैत्र नवरात्रीच्या कालावधीत भक्तिभावाने माता दुर्गाची आराधना करा आणि त्यांची कृपा मिळवा. प्रिय भक्तांनो, मी नेहमी सांगतो की नवरात्र काळात माता दुर्गाच्या सेविका आपल्या घराच्या दारात येऊन पाहतात की आपण किती श्रद्धा आणि भक्तीने पूजा करत आहोत, किती पाठ करत आहोत आणि मातांसाठी कोणता प्रसाद अर्पण करत आहोत. तसेच त्या पाहतात की आम्ही माता दुर्गाला प्रसन्न करण्यासाठी कोणत्या विशेष वस्तू घरात आणत आहोत. या सर्व गोष्टी मातापर्यंत पोहोचवल्या जातात.
तुम्ही पाहिले असेल की गावे आणि शहरांमध्ये जिथे मोठे मंदिर असतात तिथे भक्तगण एकत्र येऊन माताच्या मूर्तीची स्थापना करतात. या सेविकांचे काम संपूर्ण परिसरात फिरून पाहणे असते की कोण किती श्रद्धेने पूजा करतो आणि कोणत्या भक्ताने कोणत्या भावनेने अर्पण केले आहे. नवरात्र संपण्यापूर्वी माता आपल्या भक्तांच्या कृत्यांवर आणि भक्तीच्या आधारावर त्यांना आशीर्वाद देतात आणि त्यांना ज्ञान प्रदान करतात. म्हणूनच प्रिय भक्तांनो, नवरात्र काळात काही विशेष नियमांचे पालन करणे अत्यंत आवश्यक आहे. एक, या काळात उशिरा झोपण्याचे टाळा. दोन, दारू किंवा कोणत्याही प्रकारच्या व्यसनापासून दूर राहा. तीन, लसूण कांदा यांसारख्या तामसिक पदार्थांचे सेवन करू नका. जर तुम्ही नवरात्र काळात काही विशेष वस्तू घरात आणाल तर दुर्गा देवीची विशेष कृपा तुम्हाला प्राप्त होईल आणि तुमच्या घरात सुखसमृद्धी नांदेल. एक, विदेश किंवा तीर्थयात्रेसाठी उपाय. जर तुम्हाला विदेश प्रवास करायचा असेल किंवा चारधाम यात्रा करायची असेल पण वारंवार अडथळे येत असतील तर नवरात्र काळात एक ध्वज, पताका खरेदी करून तो देवीला अर्पण करा आणि नवमीच्या दिवशी तो कोणत्याही देवीच्या मंदिरात चढवा. या उपायाने तुमचा प्रवासाचा मार्ग खुला होईल आणि तुमचे स्वप्न पूर्ण होईल. दोन, आर्थिक संकटातून मुक्तीचा उपाय. जर तुम्हाला आर्थिक संकटांपासून मुक्ती मिळवायची असेल आणि धनवान व्हायचे असेल तर नवरात्र काळात चांदीची कोणतीही वस्तू देवी दुर्गाला अर्पण करा. दसऱ्याच्या दिवशी ही वस्तू गंगाजलाने शुद्ध करून लाल कपड्यात गुंडाळा किंवा चांदीच्या डबीत ठेवा आणि तुमच्या तिजोरीत उत्तर दिशेला ठेवा. यामुळे तुमच्या घरात धनप्राप्तीचे मार्ग खुले होतील आणि आर्थिक स्थिती सुधारेल. तीन, आरोग्य आणि दीर्घायुष्य प्राप्त करण्यासाठी उपाय. जर तुम्हाला उत्तम आरोग्य हवे असेल आणि कोणत्याही आजारापासून मुक्ती मिळवायची असेल तर नवरात्र काळात रोज गायीच्या तुपाचा दीप लावा आणि ओम ऐ ह्री क्ली चामुंडाये विच्चे हा मंत्र जपा. हा उपाय केल्याने तुम्हाला उत्तम आरोग्य प्राप्त होईल आणि आजार दूर होतील. चार, स्वतःच्या घरासाठी उपाय. ज्या भक्तांकडे स्वतःचे घर नाही आणि घर घेण्याची इच्छा आहे त्यांनी मातीचे एक छोटेसे घर बनवून देवी दुर्गाला अर्पण करावे.
नवरात्र समाप्त झाल्यावर तुमच्या घरासाठी मार्ग मोकळे होतील आणि तुम्हाला तुमचे हक्काचे घर मिळेल. हा उपाय पूर्ण विश्वास आणि श्रद्धेने करावा. पाच. नोकरीत प्रमोशन मिळवण्यासाठी उपाय. जर तुम्हाला नोकरीत बढती हवी असेल तर तीन नारळ घरात आणा आणि नवमीच्या दिवशी कोणत्याही मंदिरात अर्पण करा. यामुळे तुमच्या करिअरमध्ये मोठी प्रगती होईल, मेहनतीचे चांगले फळ मिळेल आणि तुमच्या घरी आर्थिक समृद्धी येईल. सहा. आकर्षण वाढवण्यासाठी उपाय. जर तुम्हाला स्वतःच्या व्यक्तिमत्वात आकर्षण वाढवायचे असेल आणि लोक तुमच्याकडे आकर्षित व्हावेत असे वाटत असेल तर नवरात्र काळात गुलाबाच्या फुलांचे अभिषेक करा आणि चंदन लावा. यामुळे तुमच्या व्यक्तिमत्वात प्रखरता येईल आणि समाजात तुम्हाला विशेष मान मिळेल. तसेच सुगंधित अगरबत्ती, धूप किंवा चमकणाऱ्या वस्तू खरेदी करून देवी दुर्गाला अर्पित करा. या उपायाने तुमच्या जीवनातील सर्व आकर्षण आणि यशाची कमतरता दूर होईल. आता मी तुम्हाला एक अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे, ज्यामुळे तुम्ही अपार धनसंपत्ती प्राप्त करू शकता. एक. नऊ गाठींचा मौली धागा. जर तुम्हाला नवरात्र या पवित्र काळात विशेष कृपा हवी असेल तर मौली धागा खरेदी करून त्यामध्ये नऊ गांठी मारा. प्रत्येक गांठ बांधताना तुमच्या नऊ मनोकामना व्यक्त करा. नवदुर्गेचे ध्यान करून नऊ गांठी बांधा. नंतर हा धागा देवी दुर्गाला समर्पित करा. या उपायाने तुमच्या नऊ इच्छांची पूर्तता होते आणि माता दुर्गा अत्यंत प्रसन्न होतात, त्यामुळे तुम्हाला अपार लाभ मिळतो. दोन. घरात लक्ष्मी कृपा आणि धनवाढीसाठी उपाय. जर तुम्हाला घरात धन आणि समृद्धी वाढवायची असेल तर कमळावर विराजमान माता लक्ष्मीची प्रतिमा घरात आणा. ही प्रतिमा उत्तर दिशेला ठेवा, कारण ही दिशा लक्ष्मी मातेसाठी शुभ मानली जाते. तीन. कुटुंबातील शांतता आणि सौख्यासाठी उपाय. जर तुम्हाला कुटुंबातील तणाव, वाद किंवा अडचणी दूर करायच्या असतील तर नवरात्र काळात एकदा सोळा शृंगार खरेदी करून देवी दुर्गाला अर्पित करा. असे मानले जाते की जो व्यक्ती दुर्गा देवीला सोळा शृंगार अर्पण करतो त्याच्या कुटुंबातील सर्व समस्या दूर होतात. जर कुटुंबात कोर्टकचेरीचे प्रकरण, वादविवाद किंवा घटस्फोटाची परिस्थिती असेल तर हा उपाय अत्यंत प्रभावी ठरतो. दुर्गा देवीच्या कृपेने कुटुंबात सुखशांती येते आणि सर्व संकट टळतात. पण लक्षात ठेवा, जो शृंगार तुम्ही देवीसाठी अर्पित करणार आहात तो चांगल्या गुणवत्तेचा असावा. चार. चांदीचे नाणे अर्पण करा.
जर तुम्हाला घरात शुभता आणि आर्थिक वृद्धी हवी असेल तर चांदीचे नाणे खरेदी करून दुर्गा देवीला अर्पण करा. हा उपाय शास्त्रांनुसार अत्यंत शुभ मानला जातो आणि तुमच्या जीवनात आर्थिक भरभराट घेऊन येतो. पाच. मोरपंख घरात ठेवण्याचा लाभ. शास्त्रांमध्ये मोरपंख अत्यंत शुभ आणि शक्तिवर्धक तत्व मानले गेले आहे. विशेषतः नवरात्र काळात मोरपंख घरात ठेवणे अत्यंत शुभ असते. जर विद्यार्थी किंवा अभ्यास करणारी व्यक्ती असेल तर घरात मोरपंख ठेवल्याने त्यांच्या बुद्धीचा विकास होतो. यामुळे त्यांचे एकाग्रता, स्मरणशक्ती आणि मानसिक सामर्थ्य वाढते. मोरपंख घरात ठेवल्याने सकारात्मक ऊर्जा येते आणि नकारात्मक शक्ती दूर होतात. सहा. केळाचे झाड. चैत्र नवरात्रमध्ये एक खास उपाय आहे जो तुम्ही तुमच्या घरात नक्की करावा. तो म्हणजे केळ्याचे रोप लावणे. जर तुम्ही घराच्या अंगणात केळाचे झाड लावले आणि रोज त्याला पाणी घातले तर तुमच्या जीवनात मोठा सकारात्मक बदल होतो. असे मानले जाते की केळाच्या वृक्षात माता लक्ष्मी आणि भगवान श्रीनारायण यांचे वास असतो. यामुळे घरात धन, सुख, शांती आणि समृद्धी येते. हा उपाय केल्याने घराची प्रगती होते आणि नोकरीतही यश मिळते. सरकारी नोकरी मिळवायची इच्छा असल्यास हा उपाय अत्यंत लाभदायक ठरतो. सात. चांदीचा कासव घरात ठेवा. जर तुम्हाला संपत्ती आणि सुखशांती हवी असेल तर चांदीचा कासव घरात ठेवा. चांदीचा कासव देवीच्या सेविकेचे प्रतीक आहे आणि तो घरात वैभव, धन आणि संपत्ती वाढवतो. हा उपाय देवीची विशेष कृपा प्राप्त करण्यासाठी अत्यंत प्रभावी आहे. आठ. चांदीचा कमळ घरात ठेवा. तुम्ही चांदीचा कमळ नवदुर्गा मातेला अर्पित करू शकता किंवा धनस्थानात ठेवू शकता. असे मानले जाते की कमळाच्या पानांप्रमाणे धनप्राप्तीचे मार्ग उघडतात. जर कमळाला आठ पाकळ्या असतील तर आठ वेगवेगळ्या मार्गांनी धनप्राप्ती होते. हा कमळ दशमी तिथीला घरातील धनस्थानात ठेवा आणि त्यानंतर दुर्गा देवीची कृपा कशी होते ते पहा. नऊ. त्रिशूल घरात ठेवा. शत्रूंच्या त्रासापासून मुक्ती. जर शत्रूंचा त्रास असेल, कोर्टकचेरीचे प्रकरण असेल किंवा मानसिक अशांती असेल तर नवरात्रमध्ये त्रिशूल घरात आणा. त्रिशूल हा तीन प्रकारच्या संकटांपासून मुक्त करणारा शक्तिशाली प्रतीक आहे. चांदीचा त्रिशूल आणल्यास तो अधिक प्रभावी ठरतो. हा उपाय केल्याने शत्रू शांत होतात आणि त्यांच्या त्रासातून मुक्ती मिळते. दहा. देवी दुर्गाला चरण पादुका अर्पण करा.
जर तुम्ही आध्यात्मिक प्रगती, पुण्यसंचय आणि सिद्धी मिळवू इच्छित असाल तर नवरात्रमध्ये दुर्गा देवीला चरण पादुका अर्पण करा. हा उपाय विशेषतः साधना करणाऱ्या साधकांसाठी उपयुक्त आहे. या उपायाने जीवन अधिक शक्तिशाली होते आणि सिद्धी प्राप्त होते. अकरा. चांदीची वाटी आणि चांदीचा चमचा वापरा. देवीला चांदीच्या वाटीत भोग अर्पण करा आणि चांदीच्या चमच्याने पूजा सामग्री वाहा. यामुळे घरात सकारात्मक ऊर्जा आणि समृद्धी येते. प्रिय भक्तांनो, जर तुमच्या आयुष्यात आर्थिक संकटे किंवा अडचणी असतील तर हे उपाय श्रद्धेने करा. मी स्वतः या उपायांचा अनुभव घेतला आहे आणि त्यांच्या प्रभावाला साक्षी आहे. म्हणूनच तुम्हीही या उपायांना पूर्ण श्रद्धा आणि विश्वासाने करा आणि देवी दुर्गाचा आशीर्वाद प्राप्त करा. हे तुमच्या घरात शांती आणि सकारात्मक वातावरण निर्माण करते. तर मित्रांनो, आजसाठी एवढेच. आम्हाला आशा आहे की आजची ही महत्त्वपूर्ण माहिती तुम्हाला नक्कीच आवडली असेल. तेव्हा व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय दुर्गा माता.